शहरांमध्ये अर्धे लोक, या 400 शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. आणि म्हणूनच आपल्या सरकारने नुकताच 2 महिन्यापूर्वी एक चांगला निर्णय केला, कारण आमच्या लक्षात आलं प्रधानमंत्री आवास योजनेत मोदीजींनी शहरामध्ये राहणाऱ्या बेघरांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्या, झोपडपट्टीत राहणाऱ्या प्रत्येकाला त्या ठिकाणी घर मिळालं पाहिजे म्हणून आपल्याला पैसा दिला. पण लक्षात आलं हा पैसा जरी मिळाला तरी लोकांना घर मिळत नाही. याचं कारण त्या ठिकाणी लोक अतिक्रमण करून बसले आहेत आणि त्यांच्या मालकीची जमीन नसल्यामुळे जमिनीचा पट्टा त्यांच्याकडे नाही, म्हणून त्यांना घर मिळत नाही. मग आपण निर्णय केला आणि 2 महिन्यापूर्वी राज्य सरकारने एक निर्णय घेतलाय, सगळ्या प्रकारची रहिवासी अतिक्रमणं ही आता आपण पूर्णपणे मंजूर करणार आहोत आणि त्यांना त्यांच्या मालकीचा पट्टा हा आपण देणार आहोत नियमित करून. आणि ती नियमित झाल्यानंतर आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून 2.5 लाख रुपये घर बांधण्याकरता देखील त्यांना देणार आहोत. पुढच्या काळामध्ये कोणालाही आपल्याला बेघर ठेवायचं नाही, अशा प्रकारचं नियोजन आपण करतो आहोत. खरं म्हणजे सचिननी या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, भुयारी गटाराची योजना असेल, अनेक गोष्टी सुरू केल्या, पण आता त्याचा विस्तार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये मी आपल्याला आश्वस्त करण्याकरता आलो आहे, Akkalkot असो, दुधनी असो, मेंदर्गी असो, या ठिकाणी मोदीजींनी आपल्याला अमृतची योजना दिलेली आहे. 50,000 कोटी रुपये महाराष्ट्राला अमृतच्या योजनेतनं दिलेले आहेत. त्यामुळे वाढीव पाणी पुरवठा किंवा भुयारी गटाराची योजना किंवा ज्या ठिकाणी कुठे कमतरता उरली आहे त्याही ठिकाणी या योजना करण्याकरता निधीची कमतरता आपण पडू देणार नाही. मागच्या काळात सचिननी 2-3 योजनांचं भूमिपूजन ऑलरेडी केलं आहे, त्या योजना 60-70% पूर्णही झालेल्या आहेत. पण आता शहर जसं वाढतंय तसं वाढीव योजना देखील आपल्याला तयार करावी लागणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची वाढीव योजना ही देखील आपण या माध्यमातून करावी आणि शहर चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करावा. मला आठवतं इथलं बस स्टँड सचिनच्या प्रयत्नातून त्या बस स्टँडला आपण 23 कोटी रुपये दिले, 75% काम आता त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि त्यासोबत स्वामी समर्थांचं इतकं महत्त्वाचं शक्तिपीठ या ठिकाणी आहे, देशभरातनं लोक येतात, त्याचा 369 कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर केला, त्याला आता आपण निधी देतोय. पण सचिननी मला सांगितलं की आता तो आराखडा रिवाईज करण्याची आवश्यकता आहे. पुढच्या काळामध्ये 500 कोटी रुपयाचा आराखडा तयार होणार आहे, त्या आराखड्याला पूर्ण या ठिकाणी मदत आपण करणार आहोत. मागे मल्लिकार्जुन मंदिराचा देखील आपण भूमिपूजन केलं, 75% काम तिथलं देखील पूर्ण झालेलं आहे. अमृत